बघू शकता पोरं कसे अभ्यास करताय आणि मी फक्त पुस्तक धरून बसलेलो आहे. विशाल बघू शकता, एक जण इथून सरांकडे गेलेला आहे.
कुठल्या सराकडे?
थोडं डाऊट आहे.
कुठल्या सराकडे?
हा,
कुठल्या सराकडे?
आपले आर सी सिंग सर नाही का, त्यांच्याकडे गेलेला आहे.
काय विचारलेस?
हा, तेच नाही, याचं एम ई केचं विचारायला गेले.
अमिकेचा?
हा.
तो अमिकेचं काय सांगणार तो?
हा,
अमिकेचं काय तो सांगणार?
काही डाऊट क्लिअर करायला फक्त रे. आपल्याला फक्त डाऊट क्लिअर लागता भाऊ, बरोबर आहे का नाही? हे मोठे मोठे लेक्चर आपल्या हाताखालून जातात.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
समजलं? तू आता मोबाईल थोडं बघणं बंद कर, अभ्यास बिभ्यास कर, पढ़ाई विढ़ाई करो, I F B S बनो, लेकिन नहीं, हाँ, तुमको तो सिर्फ मोबाइल देखना है.
ते पुस्तक तिकडे कर.
हो, आमचा रूम आहे, बघू शकता, छोटासा नन्नासा मुन्नासा रूम.